सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कसबे डिग्रज मारुती मंदिर कृष्णा नदी घाट इथं गणपती विसर्जनास गेल्यानंतर पाण्यामध्ये बुडलेल्या बासष्ट वर्षीय अरुण मुरलीधर देसाई यांचा मृतदेह सापडला असून तो बाहेर काढण्यात पोलिसांना यश आलं. दुसऱ्या घटनेत पदमाळे इथं गणेश विसर्जन करताना पंचवीस वर्षीय अक्षय नलवडे हा तरुण नदीमध्ये बुडाला. त्याचा पोलीस आणि रेस्क्यू पथकामार्फत शोध घेतला जात आहे.
सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कसबे डिग्रज मारुती मंदिर कृष्णा घाट इथं गणपती विसर्जनास गेल्यानंतर पाण्यामध्ये बुडालेल्या बासष्ट वर्षीय अरुण मुरलीधर देसाई यांचा मृतदेह सापडला असून तो बाहेर काढण्यात पोलिसांना यश आलं. सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आकाश कोलप, सचिन माळी, आसिफ मकानदार, कृष्णा हेगडे आणि अमीर नदाफ यांनी रेस्क्यू मोहिमेमध्ये सहभाग घेतला. दुसऱ्या घटनेत पद्माळे इथं गणेश विसर्जन करताना पंचवीस वर्षीय अक्षय नलवडे हा तरुण नदीमध्ये बुडाला. त्याचा पोलीस आणि रेस्क्यू पथकामार्फत शोध घेतला जात आहे. गणपती विसर्जन करताना मंगळवारी रात्री आणि बुधवारी सकाळी असे दोघेजण बुडाले होते.